आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
यशवंतराव कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस मंडप उभारणीचा पलूसमध्ये शानदार शुभारंभ. पलूस येथे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय यशवंतराव कृषी महोत्सव दोन हजार पंचवीसच्या मंडप उभारणीचा शानदार शुभारंभ आज सव्वीस ऑक्टोबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. कृष्णा, वारणा आणि येरळा नद्यांच्या पाण्याने समृद्ध झालेल्या सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आधुनिक तंत्रज्ञान, नवीन पीक वाण आणि शासकीय योजनांची माहिती देणारा हा महोत्सव एकतीस ऑक्टोबर ते चार नोव्हेंबर या कालावधीत गुंडादाजी लॉन, कराड तासगाव रोड, पलूस येथे होणार आहे. यशवंतराव चव्हाण यांचे जन्मस्थान असलेल्या देवराष्ट्रे ग्रामपंचायतीच्या सरपंच निर्मला बोडरे यांच्या हस्ते विधिवत भूमिपूजन करण्यात आलं, ज्यामुळे या सोहळ्याला एक भावनिक किनार मिळाली. या महत्त्वपूर्ण सोहळ्यासाठी पलूस आणि कडेगाव भागातील सर्वपक्षीय नेते, स्थानिक लोकप्रतिनिधी आणि कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांसह मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. शोभाताई होनमाने, माजी सभापती, पंचायत समिती कडेगाव; पृथ्वीराज देशमुख, चेअरमन, केन ॲग्रो एनर्जी; सर्जेराव नलवडे, अध्यक्ष, केदार उद्योग समूह; गणेश नलवडे, युवा उद्योजक; मिलिंद पाटील, तालुकाध्यक्ष, भाजपा पलूस; वैभव बुदाले, चेअरमन, पलूस सहकारी bank; Prashant Pawar, chairman, Mamasaheb Pawar Satyavijay cooperative bank; Sudhir Jadhav, chairman, Mansingh cooperative bank; Sanjay Esugade, माजी जिल्हा उपाध्यक्ष भाजपा; रामानंद पाटील, भाजप नेते; विशाल दळवी, माजी नगरसेवक पलूस; सुरेंद्र चौगले, जिल्हा उपाध्यक्ष भाजप; विनायक गोंदिल, उबाठा युवासेना सांगली जिल्हा प्रमुख; चंद्रकांत फाळके, नामवंत वकील व द्राक्ष बागायतदार; रणजित निकम, भाजप युवा नेते; ऋषिकेश सोनवणे, शिवसेना पलूस शहर प्रमुख; प्रशांत पाटील व रवी पाटील, प्रगतशील शेतकरी; डॉक्टर योगेश लाड, ॲडव्होकेट दीपक लाड, अशोक शिंदे, उपसरपंच मोराळे, सुभाष सव्वाशे, चेअरमन मोराळे, विविध कार्यकारी सोसायटी सयाजी घोरपडे, प्रकाश पाटील, यशस्वी उद्योजक, जयसिंग नावडकर, माजी सरपंच रामानंदनगर, महेश गायकवाड, माजी उपसरपंच रामानंदनगर, सुरेश पाटील आमनापूर, चंद्रकांत मोरे, माजी उपाध्यक्ष भाजपा पलूस, संजय गोंदिल संचालक, जगदीश मोहोळकर संचालक, रावसाहेब गोंदिल राष्ट्रवादी शरद पवार गट नेते इत्यादी मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढून औपचारिक शुभारंभ करण्यात आला.
यशवंतराव चव्हाण स्मृती समितीचे प्रदीप कदम, संजय कुमार शिंदे, उल्हास पाटील, अनिल पाटील, इम्रान पठाण, तुषार सूर्यवंशी, शुभम निकम, सत्यजित पिसाळ, अभिजित सावंत, अभिजित कौलगे, सागर मासाळ, सौमेद परीट, श्रीयोग पाटील, प्रताप पाटील, विजय परबत, अर्जुन भांडगे, ओंकार परबत, विष्णुपंत कदम, आशिष सूर्यवंशी, प्रकाश माने, कृष्णा ढोबळे, नीरज तिवारी, नंदकुमार निकम यांच्यासह आयोजन समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते. कृषी तंत्रज्ञानाची ही गंगा शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने हा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे, असे आयोजकांनी सांगितले.